सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे 173 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत आणि कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. इंद्रानं आर्यासोबत जबरदस्ती लग्न केलं आणि तिला रूममध्ये आणून टाकली आणि तिला म्हणाला, तू आराम कर, मी बाहेर आहेच. आणि आता त्याची रूम बघून पुन्हा आर्या घाबरली आणि तिनं खिडकीतनं बाहेर पाहिलं. खाली बरीच खोली होती आणि इंद्राच्या त्या खोलीला नुसती मोकळी खिडकी होती, अँगल वगैरे काही नव्हतं. आणि आर्या इथून कसं पळून जाता येईल याचा ती विचार करू लागली आणि खूप खिडकीच्या बाहेर तोंड काढून खाली खाली वाकून ती बघत होती. मग हळूच ती त्या खिडकीत चढली आणि इथून उडी मारावी का, जर उडी मारली तर मला लागेल का असा विचार करत होती. आणि इतक्यात इंद्रा पुन्हा दरवाजा उघडून आत आला आणि म्हणाला, आरू. तशी त्याचा आवाज ऐकून आर्या दचकली आणि तिचा खिडकीतून अक्षरशः तोल जाणार. इतक्यात इंद्रा पळतच आला आणि त्यानं तिच्या दंडाला पकडलं आणि झटकन खेचून मिठीत घेतली. आणि आता त्यानं फार घाबरून तिला छातीशी कवटाळलं होतं आणि त्याच्या हृदयाची ती धगधग तिला स्पष्ट ऐकू येत होती आणि तीसुद्धा घाबरली होती, बावरून गेली होती. आणि काही क्षण त्याच्या कुशीत येऊन तिलाही नेहमीसारखंच बरं वाटलं. इंद्राची मिठी नेहमीच तिला दिलासादायक वाटायची आणि काही सेकंदासाठी ती सुद्धा त्याला तशीच चिकटून उभा राहिली. आणि मग जरा वेळाने पुन्हा त्याला दूर ढकलला आणि म्हणाली, तू दूर हो, अजिबात माझ्याजवळ येऊ नकोस. आणि इंद्रा म्हणाला, आरू, हे आता तू काय करत होतीस? तुला मी म्हणालो ना इथून बाहेर पडण्याचा प्रयत्न करू नकोस, कारण मी तुला कुठेही जाऊ देणार नाही. आणि या खिडकीतून तर अजिबात उडी मारण्याचा प्रयत्न करू नकोस, नाहीतर हातपाय मोडून घेशील. आणि आर्या म्हणाली, तू मला ते सांगू नकोस, मला इथून जाऊ दे, मी इथे थांबणार नाही. इंद्रा म्हणाला, आरू, आता ते तू विसरून जा, आता हेच तुझं घर आहे, कारण तू माझी धर्मानं आणि कायद्यानं पत्नी आहेस आणि लग्नानंतर सासर हेच मुलीचं खरं घर असतं. आणि जर तू आत्ता मला सोडून गेलीस तर सगळेजण विचारणार की तू इंद्रासोबत का नाही राहत, आणि आत्तापर्यंत तुझ्या मॉम आणि डॅडला सुद्धा कळलं असेल आपलं लग्न झालेलं, आणि आत्ता त्यांचा काय डिसिजन आहे ते बघूया. I hope ते आपल्या प्रेमाचा रिस्पेक्ट करतील. पण जर तू इथून गेली तर तुझ्या मॉम आणि डॅडला लोक किती नावं ठेवतील याचा जरा विचार कर आणि फ्रेश हो. तू फ्रेश झालीस की तुला नक्कीच चांगले विचार सुचतील. अँड I hope तू पुन्हा आत्तासारखा मूर्खपणा करणार नाहीस, नाहीतर मला तुझी वेगळ्या रूममध्ये सोय करावी लागेल, जिथं हवासुद्धा येत नाही अशा रूममध्ये तुला ठेवीन मी. असं म्हणून दरवाजा लावून तो निघून गेला.
आणि आर्या पाठीमागं पुन्हा चिडून हातपाय आपटायला लागली आणि म्हणाली, आपल्या प्रेमाचा रिस्पेक्ट माय फूट, मी कधी केलं याच्यावर प्रेम? इंद्रा, तू तर माझ्या तिरस्काराच्या लायकीचा सुद्धा नाही राहिलास, इतका वियर्ड वागला आहेस तू. पण आता तुला लवकरच इंगा दाखवणार, असं म्हणाली ती. मग आता इंद्रा त्याच्या आईबाबांच्या खोलीत आला. इतक्यात माधवराव म्हणजे त्याचे वडीलसुद्धा ऑफिसवरून आले होते आणि त्यांना सगळी हकीकत त्याच्या आईनं सांगितली होती. आणि ते सुद्धा चकित झाले, घाबरले आणि ते म्हणाले, इंद्रा, अरे हे तू काय केलंस? तू चक्क अर्जुन देसाई यांच्या मुलीसोबत लग्न केलंस, ते सुद्धा तिला अशी किडनॅप करून. तू किती मोठा क्राईम केला आहेस हे कळतंय का तुला? आणि आई घाबरून रडकुंडीला येऊन म्हणाली, हो ना, इतक्या मोठ्या माणसाची मुलगी आणि तू घरात आणलीस. मला तर आत्ताच दडपण आलेलं आहे. ती किती रागात आहे बघितलं ना? आणि तिने जर अर्जुन सरांना सांगितलं तर तुझं काय होईल रे? तू तिथं काम करतोस, बिझनेस शिकतोस आणि त्यांच्याच मुलीला तू पळवली. इंद्रा, आता अर्जुन सर तुला सोडणार नाहीत आणि मला खूप भीती वाटते. तू आत्ताच्या आत्ता तिला इथून तिच्या घरी सोडून ये, ते सुद्धा पूर्ण सन्मानानं, आणि त्यांची माफी माग. हवं तर आम्ही दोघे येतो तुझ्या वतीने माफी मागायला. इंद्रा, तू एकुलता एक आमचा मुलगा आहेस, आम्हाला तुला गमवायचा नाही. इंद्रा तिला समजावत म्हणाला, आई अगं ऐक माझं. इतक्यात माधवराव म्हणाले, अरे काय ऐकायचं तुझं? अख्ख्या इंडियातली पोलीस त्यांच्या खिशात असते, तुला माहीत आहे ना? त्यांच्या बागेतल्या गवताला सुद्धा कोणी धक्का लावू शकत नाही. तू चक्क त्यांच्या मुलीसोबत पळून जाऊन लग्न केलं आणि तू असं कसं केलंस? खरंच इंद्रा, तू असा काहीतरी करशील असं मला वाटलं नव्हतं. तू त्यांचा विश्वासघात केला आहेस इंद्रा, आणि आता त्यांना तोंड दाखवायला मला जागा उरली नाही. आणि याचा आपल्या बिझनेसवर काय परिणाम होईल याचा विचार केला आहेस का तू? अरे चुटकी वाजवून ते आपला बिझनेस उद्ध्वस्त करतील. आता आई बाबांनी तर खूप टेन्शन घेतलं होतं. आणि इंद्रा म्हणाला, बाबा मी असं काहीच नाही केलं, प्लीज माझं ऐका. आई म्हणाली, इंद्रा अरे चक्क ती मुलगी घरात आहे, आणलीस आपल्या, ठेवलीस, तुझ्या बेडरूममध्ये ठेवलीस आणि आता म्हणतोस की तसं काहीच नाही केलं. आणि मला तर आता भीती वाटते की अर्जुन सरांना आत्तापर्यंत कळलं सुद्धा असेल तुझ्याबद्दल आणि केव्हाही त्यांची माणसं इथे येऊन तुला उचलून नेतील, असं म्हणून आई खूपच पॅनिक झाली. आणि आता इंद्रानं तिला जवळ घेतलं आणि समजावून सांगत म्हणाला, आई मी आरुषी लग्न केलं कारण मला हे अर्जुन सरांनीच करायला सांगितलं. मी त्यांच्या परमिशनशिवाय असं करेल का? माझ्यात इतकी हिंमत तरी आहे का त्यांच्या विरोधात जाण्याची? मला माहीत नाही का की ते काय चीज आहेत? आणि हे ऐकून आईबाबा चकित झाले.
आणि माधवराव म्हणाले, काय म्हणालास? चक्क अर्जुन सरांनी तुला त्यांच्या मुलीला किडनॅप करून लग्न करायला सांगितलं? इंद्रा, तू खोटं बोलत नाहीस ना? एक बाप असं का सांगेल तूच सांग. आणि त्यातली त्यात अर्जुन सर असं सांगतील? I can't believe. आणि इंद्रा म्हणाला, बाबा तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील, एक मिनिट. असं म्हणून आता इंद्रानं अर्जुन सरांनाच फोन लावला आणि अर्जुनने त्याचा फोन बघितला आणि त्याच्या अपेक्षेप्रमाणे आणि अर्जुनला वाटत होतं त्याच वेळी इंद्राचा फोन आला होता. आणि अर्जुन म्हणाला, बघितलंस तनू, तुझा जावई वेळेचा किती पक्का आहे, अगदी करेक्ट टाईमवर फोन केला त्यानं. तशी तन्वी म्हणाली, अर्जुन पटकन फोन घे, आरू कशी आहे ते विचार. मग अर्जुननं फोन घेतला आणि स्पीकरवर टाकला आणि इंद्रा म्हणाला, गुड इव्हिनिंग डॅड. आणि अर्जुन गालात हसला आणि म्हणाला, गुड इव्हिनिंग जमाई राजा. आणि आता हे ऐकलं तसं इंद्राचे आईबाबा थोडे थोडके नाही तर खूप खूप म्हणजे खूप जास्त चकित झाले. डॅड, जमाई राजा हे इतकं नॉर्मल संभाषण, ते सुद्धा the Arjun sir आणि इंद्रामध्ये? नाही म्हणजे ते इंद्राला एक होतकरू आणि मेहनती मुलगा म्हणून पसंत करत होते, पण चक्क स्वतःच्या मुलीसाठी त्यांनी कोणीतरी रशिया, ऑस्ट्रेलिया, अमेरिकेतला सगळ्यात श्रीमंत टॉप बिझनेसमन मुलगा शोधायचा सोडून इंद्राला चूज केला होता. आणि तन्वी म्हणाली, इंद्रा अरे आर्या कशी आहे, तिनं काही गोंधळ घातला नाही ना? आणि इंद्रा हसून म्हणाला, मॉम गोंधळ घालणार नाही तर ती आर्या कसली, तिचे गोंधळ सुरूच आहेत आणि मला सवय आहे तिच्या गोंधळाची, पण तुम्ही काहीच काळजी करू नका. हेच सांगायला मी फोन केला होता, तुमची प्रिन्सेस माझ्याकडे सेफ आहे. आणि इतक्यात माधवराव काहीतरी बोलले आणि अर्जुन म्हणाला, इंद्रा तुझे आईबाबा तिथे असतील तर त्यांच्याकडे फोन दे. आणि इंद्रा म्हणाला, फोन स्पीकरवर आहे, तुम्ही बोलू शकता त्यांच्याशी. आणि अर्जुन इंद्राच्या वडिलांना आणि आईला उद्देशून म्हणाला, मिस्टर जाधव, माझ्या घराची रौनक आजपासून तुमच्या घरची इज्जत झाली आहे आणि मी माझ्या काळजाचा तुकडा आहे ती, पण तुमच्या मुलामध्ये मला ते स्पार्क दिसले आणि मी त्याला माझा जावई म्हणून 2 वर्षापूर्वीच सिलेक्ट करून ठेवला होता. आणि हे ऐकून तर इंद्राचे आईबाबा आणखीनच चकित झाले. अर्जुन म्हणाला, मला माहीत आहे हे तुम्हाला फार धक्कादायक आहे, पण डोंट वरी, काहीही होणार नाही. इंद्रा तिच्यावर प्रेम करतो आणि ती थोडी एकुलती एक असल्यामुळे लाडवलेली आहे, थोडी समज कमी आहे आणि माझी अपेक्षा आहे की तुम्ही माझ्या मुलीला समजून घ्यावं आणि स्वतःची मुलगी समजून ती चुकली तरी तिला माफ करावं. मिस्टर जाधव, तुम्ही स्वतः 2 मुलींचे बाप आहात अँड I hope की तुम्ही माझं मन समजून घ्याल.
आणि माझी तुम्हाला एक मुलीचा बाप म्हणून हात जोडून विनंती असेल, प्लीज तुम्ही तिला समजून घ्या आणि त्याहीपेक्षा जास्त सांभाळून घ्या. आणि माधवरावांच्या कानावर स्वतः त्यांनाच विश्वास बसेना. इतका मोठा माणूस पण जरासुद्धा संस्कार सोडून बोलत नव्हता. अर्जुन सरांचा स्वभाव आणि त्यांचे संस्कार आणि त्यांची तत्व आणि त्यांचा राग अख्ख्या जगाला माहीत होता. ते त्यांच्या कामात परफेक्ट असतात आणि त्यांचा स्वभाव कधीच बदल होत नाही. मग समोर स्वतःच्या पोटची मुलगी असली तरी चुकला की चुकला, चुकीला माफी नाही आणि सगळ्यांना एकच न्याय. आणि इंद्राचा अपमान करून आर्यानं चूक केली आणि तिच्याही चुकीला त्यांनी माफी नाहीच केली आणि इंद्राला तिला पळवून न्यायला लावली. आणि माधवराव म्हणाले, अर्जुन सर, अहो तुम्ही काय माफी मागता, आमचं काही चुकलं असेल तर प्लीज तुम्ही आम्हाला माफ करा आणि आमच्या या छोट्याशा घरात तुम्ही तुमची मुलगी स्वतः होऊन दिली, माझ्या मुलाला तुमचा जावई होण्याचं भाग्य मिळालं, खरं तर हा आमचा सन्मान आहे आणि आम्ही तुमच्या शब्दाबाहेर नाही, तुम्ही म्हणाल ते आम्ही करू. आणि अर्जुन म्हणाला, सध्या तरी फक्त आर्याला सांभाळा आणि आता ठेवतो फोन. तशी तन्वी म्हणाली, इंद्रा अरे आर्या कशी आहे ते नाही सांगितलंस, ती खूप रडली का? नक्कीच रडत असेल, घाबरली असेल रे, हे सगळं अचानक तिच्यासोबत झालं म्हणून. मला जरा तिचा चेहरा दाखवतोस का तिच्या नकळत? आणि इंद्रा म्हणाला, ओके मॉम, असं म्हणून तो गेला आणि दरवाजाच्या लॉकमधून त्यानं आरूवर कॅमेरा रोखला. तर ही रूममध्ये एरझाऱ्या घालत होती आणि एका हातावर दुसऱ्या हाताची मूठ रागामध्ये आपटून इंद्राला शिव्या घालत होती. डॅडला कळू देच, मग ते तुझे हात पाय तोडून टाकतील, ते तुझे छोटे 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 तुकडे करून कावळ्यांना खायला घालतील वगैरे वगैरे शिव्या घालत होती. आणि हे सगळं पाहून तन्वी अर्जुन चकितच झाले आणि तन्वीनं डोक्यावर हात मारला. आणि अर्जुन म्हणाला, बघितलं का तुझी मासूम मुलगी तनू, तू तिला बालिश समजू नकोस, ती खूप पुढची आहे, वेड पांघरून पेडगावला जाते म्हणे रडत असेल. आणि तन्वी चिडून म्हणाली, तुझ्याच लाडाचा परिणाम आहे तो, मी बोलायला गेलं की मला गप्प करायचा आणि माझी प्रिन्सेस माझी प्रिन्सेस म्हणून डोक्यावर तिला तूच घेऊन नाचायचा, मग आता मला काय बोलतोस? आणि अर्जुन म्हणाला, तनू सगळा माझ्या लाडाचा परिणाम नाही बरं का. आणि तन्वी कमरेवर हात देऊन म्हणाली, मग कोणाचा परिणाम आहे तूच सांग. आता अर्जुन तन्वीचीच भांडणं लागली आणि इंद्रा हसायला लागला आणि त्यानं फोन कट केला आणि दरवाजाकडे बघून म्हणाला, ओ my God, काय ॲटिट्यूड आहे या मुलीचा. इंद्रा बेटा, इसको तुम्हारे प्यार में गिराने के लिए बहुत सारे पापड़ बेलने पड़ेंगे तुमको.
आणि आता इंद्राचे आईबाबा तर अर्जुन सरांशी बोलल्यामुळे निर्धार्त झाले होते. आणि बाबा आईला म्हणाले, आर्याला काहीही कमी पडता कामा नये, आपल्याकडे तिची व्यवस्थित काळजी घे, समजलं? खूप लाडात वाढलेली आहे ती. आणि इंद्राची आई म्हणाली, हो, मी तिला काही कमी पडू देणार नाही, अगदी स्वतःच्या मुलीसारखी तिची काळजी घेईन. मग इंद्रा आता दरवाजा उघडून आतमध्ये गेला. तशी आर्या नाक फुगवून बाहेर निघाली आणि इंद्रानं तिच्या हाताला पकडलं आणि म्हणाला, आरू खाली जेवायला चल. आणि ती म्हणाली, मला इथलं पाणीसुद्धा प्यायचं नाही, मला जायचं आहे, मला माझ्या डॅडशी बोलायचं आहे, फोन दे. इंद्रा म्हणाला, फोन मिळेल पण जेवण केल्यावर, आणि तू खाली येणार नसेल तर ठीक आहे, मी जेवण वर मागवतो. असं म्हणून त्यानं जेवण वर मागितलं आणि तिला म्हणाला, जेवण कर. ती नाहीच म्हणाली आणि इंद्रा म्हणाला, ओके, मग मी आज तुझ्यासोबत इथेच झोपणार एकाच बेडवर. तशी ती फार चकित झाली आणि थोडी घाबरून म्हणाली, इंद्रा तू असं काहीही करणार नाहीस. इंद्रा म्हणाला, मी करणार म्हणजे करणार, हे बघ. असं म्हणून त्यानं तिला खसकन जवळ ओढली आणि बेडमध्ये पडला धपाक. आणि आता तो तिच्या खूप जवळ होता आणि तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला, Aaru, I love you, do you love me? आणि तिने त्याला पटकन दूर ढकलला आणि जेवणाचं ताट हातात घेऊन बसली आणि म्हणाली, तू आधी बाहेर हो, मी जेवण करते. आणि इंद्रा हसून म्हणाला, ओके, आणि हसतच बाहेर गेला आणि आर्यनला फोन करून सगळं सांगितलं आणि दोघेही बदमाश तिची गंमत करून खूप हसत होते.